हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाएं।
Snow Music Studio.
पाणीपुरवठा योजनेचे तळोदा शहरात सुरू असलेले काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे निवेदन सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिले आहे. या निवेदनाचा आशय असा की तळोदा शहरात बहुप्रतीक्षित 0.2 तळोदा पाणीपुरवठा योजनेचे काम सुरू आहे, ते निकृष्ट दर्जाचे होत आहे. त्यामुळे भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक यांनी मुख्याधिकारी यांना भेटून व दूरध्वनीद्वारे सांगून देखील मुख्याधिकारी यांनी अद्याप पावे तर ठेकेदारावर कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे गावातील गल्लोगल्ली, कॉलनीत खोदकाम केलेल्या ठिकठिकाणी दररोज अपघात होताना दिसत आहे. काही दिवसात गणरायांचे आगमन होणार आहे. रस्त्याची खराब परिस्थिती बघता मोठ्या मंडळाच्या मूर्त्या त्या रस्त्यामुळे खंडित झाल्यास त्याला जबाबदार संबंधित ठेकेदार व मुख्याधिकारी असतील. ऐन पावसाळ्यात खोदकाम केल्यामुळे साचत असलेल्या पाण्यामुळे लोकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. मच्छरांच्या प्रमाणामुळे हैदोस झाला आहे. घरोघरी डेंग्यू, मलेरियासारखे रुग्ण मिळून येत आहेत. बोगस काम करणाऱ्या ठेकेदारावर व त्याला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यावर 8 दिवसात कार्यवाही करावी, जेणेकरून तळोदा शहरातील नागरिकांचे हाल होणार नाही. अन्यथा आम्ही नगरसेवक व नगरपालिकेचे मुख्याधिकारी दालनासमोर उपोषणास बसू, असा इशारा देण्यात आला आहे.
तळोदा नगरपालिकेचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष हे सर्व आज तळोदा शहरामध्ये जे 0.2 पाणी पुरवठा योजना चे काम निकृष्ट दर्जाचे काम चालू आहे, त्याबद्दल माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि माननीय जिल्हाधिकारी नसल्यामुळे त्यांचे सहाय्यक जिल्हाधिकारी जे होते त्यांना निवेदन देऊन तळोदा शहरामध्ये चालत असलेले पाणी पुरवठ्याचे जे काम आहे ते किती निकृष्ट दर्जाचे आहे व त्यामुळे लोकांचे किती हाल अपेष्टा लोकांना सोसाव्या लागत आहे, त्याबद्दल माननीय अपर जिल्हाधिकारी यांना आम्ही अवगत केलेलं आहे व त्यांनी आम्हाला लवकरात लवकर एक चौकशी समिती नेमून आणि त्या समितीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा एक सदस्य, भारतीय जनता पार्टीचा एक सदस्य आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या एक सदस्य घेऊन, म्हणजे त्या पार्टीच्या नगरसेवकांना घेऊन ती समिती नेमून आणि संबंधितांची चौकशी करण्याचे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
ऐसा स्वाद रहे सदा याद. काकाजी नमकीन, काकाजी नमकीन.